नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील किनगाव या गावामध्ये आहोत. किनगावमध्ये आज सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि सकाळी या ठिकाणी गावचे ग्रामपंचायतचं कार्यालय आहे आणि या ठिकाणी मंदिर आहे गणपतीचं आणि असं ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी चौकामध्ये उपस्थित आहेत. आणि जी बीड जिल्ह्याची जी लोकसभेची निवडणूक सध्या सुरू आहे, रणधूम सुरू झालेली आहे आणि येणाऱ्या 13 मेला मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. म्हणजे कमीत कमी आता 3 ते 4 दिवस मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यापास राहिलेली आहेत. आणि या किनगावकरांची काय मागणी आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, कोण ह्यांना खासदार पाहिजे, कशामुळं खासदार पाहिजे, गावामध्ये विकास झाला आहे का, असे आपण यांना अनेक प्रश्न विचारणार आहोत आणि किनगावकरांकडून आपण त्या प्रश्नाची माहिती जाणून घेणार आहोत. तर आपलं काय नाव आहे?
रामेश्वर चाळक.
राहणार कुठले?
किनगाव.
बरं बरं. आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे, 13 तारखेला मतदान आहे. कसा खासदार पाहिजे आपल्याला आणि कोण पाहिजे?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा खासदार पाहिजेत. कशामुळे पाहिजेत बरं?
यांनी काय केलं आम्हाला?
बोला बोला.
पंकजा त्यांनी काय केलं बा आम्हाला? नाही काय नाही काय नाही. इचा नाही, एकोणीसचा नाही, 22चा नाही, विमा दिला नाही, कोण बघत नाही आमच्याकडे, काय नाही.
हेच पालकमंत्री आहेत ना.
पंकजाताई म्हणतात, ज्यावेळेस माझ्याकडे मंत्रिपद होतं त्यावेळेस मी शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबासाठी खूप मोठ्या योजना राबविलेल्या आहेत.
पंकजा ताई बीडला राहत राहत नाही तर पंकजा राहते तिकडे बंबाईला. इकडे काय येतात त्या कुठं आता यायला लागल्यात मतदानाला, पुन्हा कुठं येतात इकडं?
बरं, बजरंग बाप्पाला तर राजकीय अनुभव नाही, पण पंकजाताईला खूप मोठा दांडगा अनुभव आहे, ते विकास करू शकतात निवडून आल्यावर.
एक बार चान्स देऊन बघून यांना, बघून यांचं बघू, मग नंतर बघू. पंकजा याला 10 वर्ष दिले ना, नंतर आता बाप्पाचं बघू एक बार.
ठीक. आपलं काय नाव?
परला चाळक.
राहणार कुठले?
किनगाव.
बरं, कशा प्रकारे वातावरण सुरू आहे गावामध्ये निवडणुकीचं?
चांगलं आहे ना.
कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा.
का बरं?
शेतकरी पुत्र आहे, बघू नवीनला चान्स देऊन.
बजरंग बाप्पाला तर शेतीच नाही अशी चर्चा आहे सध्या मार्केटमध्ये.
काही सांगितल्यास नंतर काय उपयोग आहे? शेती जरी नसली तर बिगर शेतीचा झाला का देव पुढारी?
काय अपेक्षा आहेत बजरंग बाप्पाकडून आपल्याला?
अपेक्षा आता नवीन माणूस आहे, काहीतरी झाल्यास नंतर करीनच ना काहीतरी गावा जिल्ह्यासाठी.
गावामध्ये किती मतदान आहे सगळं?
1000.
किती मतदान पडू शकते बजरंग बाप्पाला?
900.
आपलं काय नाव?
बोला बोला, तिकडेच.
बोला, नाव तर सांग.
भाऊसाहेब चाळक.
राहणार किनगावचेच?
किनगाव.
बरं बरं. काय लोकसभेची निवडणूक कशी काय गावामध्ये चर्चा काय आहे गावात?
चांगली.
बरं, मत मागण्यासाठी आपल्या गेवराईचे नेते आले कोणी गावामध्ये?
नाही आले.
कुणीच नाही आलं?
कोणीच नाही आलं.
बरं. तुमचं काय नाव मामा?
रघुनाथ खेमाजी गायकवाड.
राहणार कुठले?
किनगाव.
बरं बरं बरं. कसा खासदार पाहिजे आपल्या गावासाठी, बीड जिल्ह्यासाठी?
ते शेतकऱ्याचा विचार करणारा.
वीसचा विमा द्यायला नाही, 22चा द्यायला नाही, 23चा द्यायला नाही. रुपया म्हणले रुपया भरला की भेटतो, तर पैसे भरलेले दिले नाहीत त्यांनी. हे फुकटचा का देणार ते?
भाजपचं सरकार तर म्हणतंय शेतकऱ्यासाठी खूप मोठ्या योजना राबविल्यात.
त्याच्यासारखं थापडच कुणी नाही. आणि ते जे उड्या मारते त्याला सुद्धा गावात मारा कुणी, प्रत्येक गावात थापा मारते बँकेवाले. काल मी गेलो आहे परवाशी, काय म्हणले बँकेत जाऊन तुमचं खातं तपासा. बँकेवाला म्हणतो भावचाळात का काय, कुणी सांगितलं तुम्हाला? ते म्हणले त्याला दाखिले, म्हणलं हे असं असं म्हणते. अरे ते म्हणले फेक बातमी देते ते. ते देत नाहीत घेत नाही, नुसते थापा मारून शेतकऱ्याला भुली देत.
बरं, किती मतदान होऊ शकते बजरंग बाप्पाला इथं?
900 950 होऊ शकतं ना, एक शिक्क्याने होऊ शकतं ना.
3 उमेदवार उभा आहेत. भाजपचे पंकजताई उभा आहेत, शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा आहेत, वंचितचे अशोक हिंगे आहेत. तिघापैकी कोणाला पसंत करणार आहेत गावाले?
सोनं.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
अनंत चाळक, किनगाव.
राहणार कुठले? बरं बरं. कसं आहे वातावरण गावामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं?
वातावरण तर लय सध्याला हे बजरंग बाप्पाचीच हवा आहे सध्याला किनगावमध्ये.
बरं बरं.
हो.
काय कारण असं बरं बजरंग बाप्पाचं काय कारण?
बजरंग बाप्पाला ह्यावेळेस असं वाटतं आहे की शेतकरी पुत्र असल्यामुळं साऱ्यांनी मतदान करावं.
बरं बरं बरं.
हो.
आपले गेवराईचे जी लीड देणारे जी नेते आहेत ते गावात आले होते का मतदान मागण्यासाठी?
आणखीन तर नाही आले, इथून पुढं काय माहीत, पण आता पुस्तक नाही आली ती, कोणीच नाही आलं.
बरं बरं.
हो.
आपण कधी गेलते मेळाव्याला उपस्थित राहिलात का? गेवराईत जे आता मेळावे झालेत पक्षाचे, त्या पक्षाचे मेळाव्याला उपस्थित राहिलात का आपण?
नाही नाही नाही, कधीच नाहीत राहिलो आता पुस्तक तर नाहीत राहिलो आणि राहायचं बी नाही.
बरं बरं बरं. पंकजताई म्हणतात मला एकदा संधी द्या, मी बीड जिल्ह्याचा विकास करेल, सुशिक्षित तरुणासाठी रोजगार उपलब्ध करेल.
काय इथून मागच काही नाही केलं त्यांनी, आता इथून पुढं काय करणार आहेत ते? हां,
किती मतदान होऊ शकते बजरंग बाप्पाला गावातून?
900च्या आसपास होईन. हो.
धन्यवाद. आपलं नाव सांगा.
मोहन दामोदर चाळक, किनगाव.
राहणार कुठाले? बरं बरं. आता लोकसभेची निवडणूक 13 तारखेला मतदानाची प्रक्रिया पार होते. कसं आहे वातावरण गावामध्ये आपल्या गेवराई तालुक्यामध्ये?
गेवराई तालुक्यामध्ये वातावरण सध्या म्हणजे पहिलं भाजपचंच होतं. 10 वर्षे प्रीतम मुंडेला खासदारकीला दिलं, पण त्यांचं काय असं म्हणजे गावासाठी किंवा शेतकऱ्यासाठी असं कुठलाही काही प्रकार म्हणजे आढळून आलेलाच नाही. शेतकऱ्याला जेवढ्या बी परिस्थितीमध्ये त्यांनी सहकार्य करायला पाहिजे त्यात झालेलं नाही. बजरंग बाप्पाने असं काही केलेलं नाही, पण नवीन काहीतरी करीन अशी उमेद आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही बजरंग बाप्पाला मतदान करणार.
काय अपेक्षा आहेत बजरंग बाप्पा जर खासदार झाले तर काय अपेक्षा तुम्हाला त्यांची?
काय आमच्या कोण अपेक्षा बा, आमच्या शेतीला मालाला भाव वाढावा. आज शेतीच्या सोयाबीनची काय परिस्थिती आहे, 4-6 हजार 5 हजार रुपये जी कधी आज 4200 विकावं लागली. मग जे बी समजा आज खताचा भाव वाढला त्याचा कमी झाला का? नाही. आणि मालाचा जो वाढलेला तो आपोआप कमी येतो. मग शेतकऱ्यांनी करायचं कसं? मग शेतीविषयी कोणी बोलतं का? हे काय म्हणतात शेतकऱ्याची सन्मान योजना. सन्मान योजना काय आहे?
चड्डी घातली आणि पॅन्ट फेडून घेतली, असं केलं त्यांनी आम्हाला. 2000 रुपये देते तर आमची खताने किती याची हे करून घेतात ते, खताची GSTमध्ये किती पैसे काढून घेतात. म्हणजे आम्हाला सन्मान कशाचा आहे? परेशानी वाढली उलटी त्यांनी, असं झालेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला भाजपला 2 वेळेस आम्ही केलं ना, प्रीतम मुंडेला आम्हीच मतदान केलं आहे, ह्यावेळेस त्यांना नाही करणार.
बरं, आपली नाराजगी भाजपवर आहे का पंकजताईवर आहे वैयक्तिक?
नाही नाही नाही, वैयक्तिक पंकजा मुंडेवरच नाही विषय, सगळा भाजप सरकारचा विषय. सरकारने भाजप आल्यापासून असं काहीच केलेलं नाही. आणि मुंडेवर बी प्रश्न काय आहे की बाबा या जे आमचं आरक्षण आहे, आम्ही OBC लोकांना काही नाव ठेवलेलंच नाही, पण त्यांनी डायरेक्ट मराठ्याला विरोध केला. असं मराठा असं कुणी म्हणलं होता का त्यांना की बा तुम्ही OBC, तुम्हाला असं नाही विषय. आम्ही त्यांना OBCबद्दल असं काही बोललेलोच नाही, पण त्यांनी तसं बोलायला नाही पाहिजे ना. डायरेक्ट मराठ्याच्या विरुद्ध असं डायरेक्ट मराठा असा मराठा वेगळे यांना असं नाही भेटणार, किंवा जरांगे पाटलांनी उपोषण करून काही होत असतं का? आजपर्यंत इंग्रजाच्या काळापासून जे उपोषण ते घडलेत, कशामुळे घडलेले आहेत? काहीतरी लोकशाहीचा मार्ग असेल ना. यांना हे सरकार हे सगळं हाणून पाडायला लागलेले, त्याच्यामुळं भाजपला मतदान भेटणारच नाही. आमच्या गावात तर जवळपास 90% मतदान तुतारीला होणार.
बरं, पंकजताई म्हणतात एवढी वेळ संधी द्या, बीड जिल्ह्याचा विकास करीन.
हां, तिला आतापर्यंत कॅबिनेटमध्ये होती, तेव्हा काय केलं त्यांनी? तिची बहीण 2 वर्ष खासदार होती, आज ती झाली समजा, नुसतं बदललं काय? काय बदललं आहे? नुसती जागा बदलली ना. मुंडे साहेबाच्या जागानंतर तिला किती भरघोस मतदान दिलं होतं, त्यांनी काय केलं? आजपर्यंत तर आमच्या गावात ते कधीच नाही आल्या, खासदारकीच्या वेळेस नाही, समजा आमदार नाही, कधी काही कशासाठीच नाही. पालकमंत्री बी सध्या समजा आपले येते आहेत, कोणीही आमच्या म्हणजे इकडे हेताला रोड नाही तर कधीच किनगावला कधीच कधी कोणी शिरलं नाही. आणि त्यांचा असा विषय आहे की ज्या ठिकाणी त्यांचा वंजारा समाज आहे त्याच गावात जातात त्या. आपल्या गावात कोणी त्याला येऊ नका म्हणतं का? विचारतं ना सगळ्यास. कधी बी आम्ही इथून मागं पट्टी मागे त्यांनाच मतदान केलं, त्यांना बोलत, पण ते कधी बी त्यांचा विषयच नाही तो.
बरं, जिल्ह्यामधले आजी माजी विविध पक्षाचे नेते पंकजताईच्या पाठीशी उभा राहिलेत. आपल्या गावात कोण आलं का मतदान मागायला, पंकजताईला मतदान करा असं बोलायला?
नाही नाही नाही, कुणी नाही आलेलं आमच्या गावात येऊन कुणी सांगितलेलं नाही, काही नाही. आमचं गाव इतकं सुद्धा नाही की कुणाला सांगायची सुद्धा गरज नाही. हां, ज्या त्या पद्धतीने जे ते आता सगळे कसे राजकीय पुढारी ज्या त्या पद्धतीने ज्या त्याच्या मागं राहतील, पण जनता ज्याच्या त्याच्या पद्धतीने ती बजरंग बाप्पाच्या पाठीमागंच राहणार. ज्यांना जे आवडतं त्या पद्धतीने होणार. कुणीही एक लोक म्हणजे लोकाचं कोणत्याही पुढाऱ्याचा विषय म्हणजे पुढाऱ्याच्या कोणत्या भैयासाहेबाच्या मागं राहतील सगळे लोक, पण आजच्या परिस्थितीला त्यांच्या मागं राहणार नाहीत. हां.
धन्यवाद. आपलं का नाव?
दिलीप माळोदे, किनगाव.
राहणार कुठाले? बरं, काय या विषय आपण म्हणजे लोकसभेची निवडणूकविषयी काय चर्चा आहे गावात सध्या?
काय नाही, आम्हाला बजरंग बाप्पा.
का कारण बरं बजरंग बाप्पाच का पाहिजे आपल्याला?
गरीब माणूस हे चांगला आहे, नवीनला संधी पाहिजेत ना काहीतरी.
पण राजकीय अनुभव नाही त्यांना, इकडं खूप मोठा दांडगा अनुभव, इकडे विकास होऊ शकतो जर संधी दिली तर.
काय नाही, त्यांच्या घरचा विकास देऊ, त्यांच्या त्या मुंडे परिवाराचा विकास देऊ, जर जिल्ह्याचा तालुक्याचा कुठेही काहीच नाही ना. मग त्यांना काय आहे, नवीन माणूस जाईन पुढं, होईन काहीतरी त्याच्या हाताने. त्याच्यामुळं
किती मतदान होऊ शकते बजरंग बाप्पाला गावातून?
हे दोन 900 950 मतदान होईल ना.
हां,
काय अपेक्षा, जर बजरंग बाप्पा जर खासदार झाले तर काय केलं पाहिजे त्यांनी आपल्याला?
त्यांना वाटन तसं करते ना. आता ते शेतकरीचे त्यांना कळन हे काय हे चिकीत घोटाळा करतात, कशाचा घोटाळा आहे यांचा, हे काय लोकांसाठी बघतात का काय? त्यांचं त्यांचं घरदार बघतात.
धन्यवाद. आपलं का नाव?
दादासाहेब चाळक, हे किनगावचं.
राहणार कुठाले? बरं बरं. 13 तारखेला मतदानाची प्रक्रिया पार पडते, म्हणजे 2-4 दिवसच राहिलेत आता. कसं वातावरण आहे आपल्या गेवराई मतदारसंघामध्ये?
ते आमच्या गावातलं तर सरासरी ते तुतारीचंच वातावरण आहे समजा, बजरंग बाप्पाचं.
बरं, काय कारण असावं बरं?
कारण आहे ते आता कारण असे आहेत की समजा हे जे आरक्षणचा जे मुद्दा होता समजा, ते आता ते समोर शासनाने दिलं नाही समजा म्हणायचं, ते सगळे स्वराज्य जे कायदा पारित करायचा होता ते केला नाही, म्हणजे असे कारण आहे त्याचे.
म्हणजे आपली नाराजगी पक्षावर आहे की पंकजताईवर आहे?
नाही नाही, नाराजगी पंकजा ताईवर नाही न म्हणजे पक्षावर बी नाही असं नाही, नाराजी नाही माझी. हेच हे आरक्षण जे ते मुद्दा ते व्यवस्थित नाही केल्यामुळं नाराजी माझी.
धन्यवाद. बरं बरं. काय नाव आहे आपलं?
चाळक बालासाहेब भागवत, किनगाव.
बरं बरं. राहणार किनगावचेच?
किनगाव.
बरं बरं. कसं आहे वातावरण गावामध्ये?
चांगलं वातावरण आहे.
बरं बरं. कोण खासदार होईल आपल्या बीड जिल्ह्याचा?
बजरंग बाप्पा.
बरं बरं. का बरं 3 उमेदवार उभा आहेत, पंकजताई उभा आहेत, बजरंग बाप्पा बी आहेत आणि अशोक हिंगे बी आहेत ना, मग बजरंग बाप्पालाच का आपली पहिली पसंती असावी?
चांगला माणूस आहे बजरंग बाप्पा.
बरं
शेतकरी पुत्र आहे. स्वतःचा एक कारखाना असताना व्यवस्थितरित्या चालविला त्यांनी, स्वतःच्या जीवावर चालला त्यांनी, वैद्यनाथ असताना बंद पाडला. चांगला माणूस आहे. साऱ्या बीड जिल्ह्यात एक नंबर भाव देतो तो.
बरं, काय काम केले पाहिजेत निवडून आल्यानंतर ते आपल्या बीड जिल्ह्याचा विकास होण्यासाठी?
शेतकऱ्यावर तर भरपूर कामं करते ते, कारण ते स्वतः शेतकरी आहेत, त्याच्यामध्ये त्यांना कामं सांगायची गरज नाही. शेतकऱ्याची जी अडचण आहे ती मानणार ते.
पण चर्चा अशी आहे मतदारसंघामध्ये पंकजताईला खूप राजकीय मोठा दांडगा अनुभव आहे, सत्ता आहे राज्यामध्ये, केंद्रामध्ये, बीड जिल्ह्याचा विकास होईल पंकजताईला जर पुन्हा संधी दिली तर. आणि त्यासुद्धा म्हणतात मला एक वेळ संधी द्या, मी बीड जिल्ह्याचा विकास करेल.
त्यांना जनतेने संधी दिली, 5 वर्ष आमदार केलं, 5 वर्ष आमदार केलं, 5 वर्ष पालकमंत्री होते. काय केलं बीड जिल्ह्याकरता त्यांनी? त्यांनी आमच्याकरता काही केलेलं नाही. त्यांचा भाऊ पालकमंत्री, त्यांनी शेतकऱ्याकरता काही केलेलं नाही. विशेष कृषी मंत्री बी देऊ तरी काय केलं शेतकऱ्याकरता त्यांनी? 2019पासून इमान आहे शेतकऱ्याचा, का कधी प्रश्न मांडला नाही त्यांनी?
शेतकऱ्यांना तर 2000 रुपये महिन्याला पडतात खात्यावर.
शेतकऱ्याला 2000 रुपये महिन्याला खात्याला देतात, महिन्याला देत नाहीत, 3-4 महिन्याला 2000 देतात, वर्षाला 6000 रुपये ते देतात. शेतकरी सन्मान योजना आमच्याकडून 1 लाखाला 18,000 रुपये GST का देत, म्हणजे आमचेच 12,000 रुपये ते खायला लागले आणि आम्हाला काय देतात ते?
का नाव आहे आपलं?
भागवत भागवत सूर्यभान गजमल, किनगाव.
राहणार कुठले? बरं बरं. कसं आहे वातावरण गावामध्ये आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे?
बजरंग बाप्पाचं वातावरण 90%.
बरं, कशामुळं बरं वातावरण एवढं?
हां, त्यामुळे कसं शेतकरी पुत्र आहे, शेतकरी पुत्र आहे, शेतकऱ्यासाठी काही ना काही करतील आणि जरी नवीन असले तर काही ना काहीतरी 100% करण्यासारखी त्यांची प्रवृत्ती.
कारखानदारी हे ते सगळ्याच समजा हे येते.
बरं, आपल्या गावामध्ये आलते का बजरंग बाप्पा, आलते का मत मागण्यासाठी?
अजून आली नाहीत बरं का. एक वेळेस काल परवा येऊन गेली गाडी, पण तिकडून तिकडे बाहेरच गेलेली. गावात अजून कोणी मागायला आली नाही, काही नाही.
पंकजाताईकडले पंकजाताई आलत्या का? त्यांचे कोणी कार्यकर्ते आलते का मत मागण्यासाठी गावात?
ते बी आली नाही, गेली नाही, काही नाही बरं का. फक्त ही आई एक गाडी काल परवा येऊन गेली, फक्त कोणाच्या दारात गेली नाही, काही नाही. फक्त यांच्याबद्दल सगळे शेतकरी पुत्र असल्यामुळे सगळ्याची सहानुभूती, फक्त वैयक्तिक आमच्या गावाची तरी जास्तीत जास्त समजा. हा, 99% म्हणलं तरी बी बजरंग बाप्पाजी आहे.
99% गावाची इच्छा.
धन्यवाद. बोला ना, का नाव आहे आपलं?
दिनेश चाळक,
बरं बरं, राहणार कुठले?
किनगाव.
बरं, कसं आहे वातावरण लोकसभेचं सध्या?
बजरंग बाप्पा.
बरं बरं, पण आणखीन बी आहेत ना बजरंग बाप्पा, जसे मराठा उमेदवार आहेत तसे अशोक हिंगेसुद्धा मराठ्याचे उमेदवार आहेत, त्यांना का नाही आपली पसंती?
नाही नाही, मराठा समाजाचं विभाजन होईल, त्याच्यामुळे आम्हाला बजरंग बाप्पालाच करायचं आहे.
काय अपेक्षा आहेत बजरंग बाप्पा जर खासदार झाले तर?
त्यांनी सांगितलं आहे ना, शेतीमालाचा आणि मराठा आरक्षणाचा विषय मी मार्गी लावीन लोकसभेत.
किती मतदान होऊ शकतं इथं बजरंग बाप्पाला गावातून?
95%.
बरं, एकूण किती मतदान आहे गावात?
1040.
धन्यवाद धन्यवाद.
काय दत्तात्रय दिगंबर चळ, किनगावचेच.
नाव सांगा आपलं. राहणार कुठले? बरं बरं, कशी परिस्थिती गावामध्ये लोकसभेच्या निवडणुकीविषयी?
चांगली.
बरं बरं, कोण खासदार होईल आपल्या बीड जिल्ह्यासाठी?
बजरंग बाप्पा.
कशामुळे बजरंग बाप्पाला पहिली पसंती केली आपण?
बजरंग बाप्पा म्हणजे पंकजाताईंना आणि त्यांना एक जवळपास आता मला वाटतं 20 वर्ष झाले त्यांच्याकडे सत्ता आहे. एक वेळेस नवीन बदल करा वाटतो.
पंकजाताई म्हणतात मला एकदा संधी द्या, मी जिल्ह्याचा विकास करून दाखवेल.
मग पंकजाताईलाही आमचं म्हणणं आहे की एक वेळेस तुम्ही पण बजरंग बाप्पाला संधी द्या, तुम्हाला पुढच्या वेळेस आम्ही संधी देऊ, आम्ही होऊन मतदान करू तुम्हाला.
कसं वाटतं गेवराई मतदारसंघातून, कसं वाटतंय आपल्याला, कोण खासदार होईल असं वाटतंय, कोणाला लीड भेटेल?
बजरंग बाप्पालाच, बजरंग बाप्पाच भेटणार.
बरं बरं, आलते का प्रचाराला, आलते का मत मागायला आलते का कोणी आपल्या गावामध्ये?
बजरंग बाप्पा नाही कुणी नाही आलं, पण आम्ही बजरंग बाप्पालाच मतदान करणार.
धन्यवाद. बोलणार तुम्ही, बोलले बोल ना.
रामेश्वर चाळक, किनगावचेच.
राहणार कुठले? बरं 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 बरं, आता बीड जिल्ह्यामध्ये खूप असं जाती पातीचं राजकारण सुरू झालेलं आहे, कोण खासदार पाहिजे आपल्याला?
बजरंग बाप्पा.
बरं बरं, कशामुळं पाहिजे खासदार बजरंग बाप्पा?
आम्हाला मराठा आरक्षणासाठी
बरं, काय अपेक्षा आहेत बजरंग बाप्पा जर खासदार झाले तर काय अपेक्षा आहेत आपल्याला?
आरक्षण भेटावसाठी सहकार्य करतील आमच्या आम्हाला मराठ्याला.
बरं बरं, पंकजाताई बी म्हणतात ना मला जर संधी दिली, मी खासदार झाले तर मराठा आरक्षणासाठी माझा विरोध नाही राहणार, मी पण पाठपुरावा करील.
त्यांना दिली ना मग 10 वर्ष खासदार होते ना ते, तरी काय केलं मग मराठीसाठी त्यांनी? काहीच नाही केलं.
गावामध्ये इतर जातीपातीचे लोक राहतात का आपल्या?
राहतेत ना.
बरं बरं.
हां.
किती मतदान आहे सर गावामध्ये?
1040.
कोणाला गावकऱ्याची पहिली पसंती कोणाला ठरवली, असं काय झाले का असं काय नियोजन गावामध्ये ठरले का गाववाल्यांचं?
बजरंग बाप्पालाच. बजरंग बाप्पालाच.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
लहू जाळं, किनगाव.
राहणार कुठले? बरं बरं. थोडं मोठ्याने बोला. कसं आहे गावामध्ये वातावरण कसं आहे?
वातावरण भरपूर चांगलं आहे.
बरं बरं. कोण खासदार पाहिजे आपल्याला?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बरं बरं. का बरं, कशामुळं?
गरीब नेता आहे.
बरं.
35 वर्ष झालं BJPलाच मतदान करत होतो. गोपीनाथ मुंडे, त्याच्यानंतर पंकजा मुंडे, साऱ्या मुंडे घराणा त्यांनाच मतदान होतं पहिल्यापासून. आता करणार नाहीत. कशामुळं? आरक्षणचा मुद्दा घेतलेला नाही.
नाही ते म्हणलेत ना एकदा संधी द्या. मी
नाही, कशाला संधी? 35 वर्ष संधी दिली आणि आता ते आमच्यासाठी काय बोलत नाही. कशाला मतदान करायचं? नाही करणार, करणार नाही आणि करणार नाही. तुम्हाला सांगतो, 20%च्या पुढं तालुक्यातून, प्रत्येक तालुक्यातून मतदान होणार नाही. 20% मतदान होणार त्यांना BJPला.
गावात काही नियोजन झालं आपलं?
गावात तर होणारच पूर्ण, पण अख्ख्या तालुक्यातून 20% मतदान त्यांना होणार, हे लिहून घ्या. हा,
80% कोणाच्या बाजूने मतदान होईल आता?
बजरंग बाप्पा सोनवणे.
आपल्या गावातून किती लीड भेटू शकते त्यांना?
80% म्हणल्यावर बघा ना, 80% म्हणल्यावर बघा, 80%, 100% प्रत्येक तालुक्यातून लाखाची लीड, 4 ते 5 लाखाच्या लीडनी बजरंग बाप्पा निघाले.
बरं बरं.
गुलाल त्यांना आजच पाडाय.
गावात पुढारी आले का मत मागण्यासाठी इतर पक्ष?
आलेले लय बरे येऊन गेले.
बरं बरं. काय म्हणणं त्यांचं, काय म्हणणं होतं?
त्यांचं म्हणणं आहे की बाबा मतदान काम का BJPला का करत नाही? BJPला पहिल्यापासून करीत होतो, पण आता करणार नाही. आमच्या लेकराबाळाचं आरक्षण त्यांनी हे केलेलं आहे, हाल केलं ना त्यांनी. इतक्या दिवसाचा आम्ही आरक्षणाचा मुद्दा धरला 7 महिन्यापासून, का उचलला नाही त्यांनी? का बोंबलले नाहीत ते? त्यांच्याकडे कोणचं पद नव्हतं? हां, सारे पद होते ना त्यांच्याकडं, अख्खं महाराष्ट्र हली देते. मग त्यांना आरक्षणाचा मुद्दा का हलता येत नाही? का लपला तो मुद्दा? कुठं हायकोर्टात टिकला नाही, कुठं राजस्थानमध्ये आला नाही. हे अशा गोष्टी चालूच आहेत पहिल्यापासून. हे मराठ्याची नुसती पत्रवाळ्या केल्या त्यांनी, पण आता पत्रवाळ्या होऊन देणार नाही. अख्खं मतदान आणि एक बी तुम्हाला सांगतो, मराठ्यांना एकही माणसानी पूर्ण बजरंग बाप्पालाच मतदान करायचं, हे लिस्ट महाराष्ट्रातले लिहून घ्या.
धन्यवाद सर. ओके.
चाळक, किनगाव.
राहणार कुठले? बरं, काय ठरलं का गाववाल्याचं फक्त बजरंग बाप्पालाच मत करायचं आहे?
तसं गाववाल्याचं ठरलं नाही, पण प्रत्येक माणसाने आपापलं ठरवलं आहे बजरंग बाप्पाला मतदान करायचं आहे.
बरं
असं काय आमची काय कुठं मिटिंग झालेली नाही वा की आम्ही सगळे एकमताने आम्ही बजरंग बाप्पाला मतदान, पण प्रत्येक माणसाने ठरवलं आहे की आपण बजरंग बाप्पाला मतदान करायचं. असं कोणी काय अशी मिटिंगमध्ये नाही ठरवलं.
बरं, मराठाचे उमेदवार अशोक हिंगे देखील आहेत, इतर आहेत पक्षामध्ये, इतरांवर का रोष आहे आपला की बजरंग बाप्पालाच का पहिली पसंती असावी? बरं,
बजरंग बाप्पाला पसंती देण्याचं कारण एकच आहे, आम्ही जर दुसऱ्या कॅन्डिडेटला जर आम्ही जर मतदान करतो तर ते असे येणार नाहीत आणि आमचं मतदान वाया घालण्यापेक्षा बजरंग बाप्पाला जर आम्ही मतदान केलं ते अधिकच्या लीडने येऊ शकतात.
काय अपेक्षा आहेत बजरंग बाप्पा जर खासदार झाले तर?
बजरंग बाप्पा खासदार झाले तर आमचे एक शेतकरी पुत्र आहेत. शेतकऱ्यासाठी, सामाजिक न्यायासाठी ते झटू शकतात, लढू शकतात. हेनी आजपर्यंत जातीवाद केलेला आहे BJPनी आणि अजून बी जातीवाद चालूच आहे त्यांचा. त्या जातीवादी वादाविरोधात आम्ही आहेत.
धन्यवाद साहेब. ठीक आहे. का नाव आहे आपलं?
ज्ञानेश्वर चाळक.
राहणार कुठाले?
किनगाव.
बर बर बर. कोण खासदार पाहिजे आपल्याला?
बजरंग बाप्पा.
बर बर. का बरं?
दगडू प्रल्हाद चाळक.
बर बर बर. कोण खासदार पाहिजे आपल्या बीड जिल्ह्यासाठी?
आपल्या बीड जिल्ह्यासाठी बजरंग बाप्पाच पाहिजे.
बर.
हां, कारण का की कसं आहे की जे काय इथून मागं जी राजकारणी जी होती, तर इथून मागची जी राजकारणी हे काय आहे, यांनी मराठ्यासाठी काहीही केलेलं नाही आहे. अजूनही तुम्हाला सांगतो, आमचा मराठ्याचा जी ही आहे की आपलं आरक्षण पाहिजे, हे आरक्षण अजूनही हायकोर्टाने पण दिलेलं नाही आहे. कारण की सोनवणे बाप्पा, हे बजरंग बाप्पांनी जर हे केलं तर आमचं होऊ शकतं आहे.
सरकार म्हणते 10% आरक्षण दिले, लागू झाले.
हो ठीक आहे, पण तरीही त्याने अजून निर्णय नाही घेतला त्याच्यावर. शिंदे सरकार असो कोणी असो, पण त्याच्यावर निर्णय घेतलेला नाही ना, की ते मान्य नाही ना. की बजरंग बाप्पांनी जर हे केलं तर मग आम्ही सर कायदा लागू जर केला तर आम्ही बजरंग बाप्पालाच हे करणार इथं. हां हो.
तुमचं नाव सांगा.
मनोज पांडुरंग चाळक.
बरं, राहणार किनगावचेच का?
हो, किनगाव.
बरं बरं. कोण खासदार पाहिजे, कोणाला पसंती आहे आपली?
खासदार बजरंग बाप्पा सोनवणे.
बरं बरं. का कारण असावं बरं बजरंग बाप्पालाच?
कारण शेतकऱ्यासाठी दिल्लीमध्ये प्रश्न मांडणारा एक आमचा खासदार म्हणून शेतकरी पुत्र, त्यासाठी आम्हाला बजरंग बाप्पा सोनवणे निवडून द्यायचं. म्हणजे आमचे विषय आहेत मराठा समाजाचे किंवा बीडच्या विकासाचे किंवा नोकऱ्याचे, इथं मांडले पाहिजेत ना प्रश्न. हे जे आज यांना 2-3 टर्म दिले यांना, मग काहीच केलं नाही त्यांनी. रेल्वेचा प्रश्न आहे, MIDCचा प्रश्न आहे, काहीच केलं नाही त्यांनी.
धन्यवाद. बर. का नाव आहे आपलं?
नामदेव वामन गायकवाड, किनगाव.
राहणार कुठले? बर बर बर. आता निवडणूक म्हणजे रणधुमाळी सुरू झालेली आहे, 13 तारखेला मतदान आहे. बीड जिल्ह्यासाठी कोण खासदार पाहिजे आपल्याला?
काय काय माहिती बा आता तेच काय सांगता येईल.
बजरंगबली म्हणा.
बजरंगबली.
बर बर.
कशा प्रकारे वातावरण आहे गावात सध्या निवडणुकीचं?
शांत वातावरण.
शांत आहे का? कोण निवडून येईल?
जरांगे
म्हणजे जरांगे पाटीलच येते.
बर बर.
त्यांनी सांगितलं.
जरांगे पाटील निवडणुकीला उभे नाहीत. बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, त्याच्याबरोबर पंकजाताई मुंडे आहेत. कोणाला आपण पसंती करणार आहेत?
मग त्यांच्या पार्टीतूनच कोणाला तरी देऊन मतदान आले.
बजरंग बाप्पा.
हा.
तुमचं काय नाव?
भरत.
बर बर बर. कसं आहे गावात निवडणूक कशी चालू आहे सध्या, चर्चा कशी आहे?
चांगली आहे मस्त.
बर बर बर. काय भांडण तंटण काय आहे गावामध्ये?
नाही नाही, काय भांडण नका म्हणले.
बर.
आपल्याला ते आरक्षण देत नाहीत, कुणाच्या बळी पडू नका.
हां.
हा,
कोण आरक्षण देत नाही आपल्याला?
सरकार देत नाही ना.
बर बर
हा, ते म्हणले बजरंगला बळी द्या मतदान.
बर. कोण आलतं का मतदान मागायला गावात? आलते का कोणी पुढारी?
नाही नाही, कोणी नाही आलं. ते पाट्या लावलेल्याच ना, येऊ नका कुणी म्हणून.
मग कोणी आलं नाही गावात मत मागायला?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
बर. तुम्ही गेले का कार्यक्रमाला?
येऊ.
गेलतात का कुठे? गेवराईत आता सभा सुरू आहेत, गेलते का सभेला?
हां, गेलतो ना.
बर बर बर.
हां,
मग काय म्हणले नेते, काय म्हणले गेवराईचे?
ते म्हणले आरक्षण घेत नाही आपल्याला, हे मतदान द्यायचं नाही कुणाला.
हां.
हां, कुणाला बळी पडू नका म्हणले.
बर बर.
पाहू म्हणले कसं काय देत नाहीत.
आपलं काय नाव?
तिरुपती चाळक, किनगाव.
बरं, राहणार कुठे आपण? बरं बरं. कसं आहे वातावरण गावात? लोकसभेची निवडणूक सुरू आहे.
बजरंग बाप्पा.
बरं बरं. म्हणजे गाववाल्याने का असं ठरवलं आहे का? काय नियोजन झालं आहे का? बैठक ठरली आहे का?
यांनी आमच्या जसाठी काय केलेलं आहे? यांचा कलेक्टर, यांचा तहसीलदार आमच्यासाठी काय केलं त्यांनी? म्हणून आम्हाला बजरंग बली हाणायचं.
म्हणजे इतर लोक राहतात का गावामध्ये, इतर समाजाचे, जाती धर्म?
इतर समाज आहे तरी बजरंग बलीच आहे.
हां. किती टक्के मतदान होऊ शकते बजरंग बाप्पाला?
होईल 900 होईल मतदान हजारमधून.
काय अपेक्षा जर बाप्पा खासदार झाले तर?
ते सगळे सोयरे लागू करतील ना.
बर. पंकजताई सुद्धा म्हणतात एकदा संधी देऊन बघा, खूप विकास करील.
ते इथून मागं नव्हतं का 10 वर्ष? ते 10 वर्ष होते ना. बजरंगने काहीच नाही केलं. नुसते माझे बाबा माझे बाबा रोडून रोडून मतदान घेतलं, काहीच नाही केलेलं त्यांनी. धन्यवाद.
ठीक. सांगा नाव, सांगा ना आपलं.
संभाजी विक्रम जाधव, किनगाव.
राहणार कुठले? बरं बरं. कसं आहे सध्या वातावरण लोकसभेचं?
सध्या वातावरण चांगलं आहे बजरंगमध्ये.
हां
म्हणजे कशामुळं त्या फक्त EVMमध्ये घोटाळा करा नाहीत ते आहे का घोटाळा?
हां.
निदर्शनास लागलं असं की EVMमध्ये घोटाळा म्हणून.
बरं, पहिली पसंती आपली कोणाला असणार आहे?
पहिली पसंत आमचे मग शरद पवारला पण नाही आहे, बजरंगबली पण आता पर्यायाने बजरंगबलीला टाका लागलं म्हणलं.
बरं. किती मतदान होऊ शकतं बरं बजरंग बाप्पाला गावातून?
गावातून कमीत कमी 90% होऊ शकतं, 10% नोटा वगैरे जातील.
बरं बरं. गावामध्ये काय धनगर समाज, मुस्लिम समाज, दलित समाज, माळी समाज नाही, फक्त ओनली वन?
नाही, कुठलाही समज, फक्त शिंपीचं एक 2-4 आहे आणि बाकी OBC सुतार एक आहेत.
बरं. सगळं मराठा समाज आहे गावामध्ये.
मराठा
बरं, वन साईड मतदान होणार.
वन साईडमधलं
बरं, पुढारी आले ते गावातले, गेवराईचे, कुठले बीडचे?
काही संबंधच नाही, कारण बॅनर लावले ना तशी पुढारी यावं नाहीत म्हणून.
बरं बरं. प्रचारासाठी कोणी आलंच नाही गावात?
नाही,
बरं, जर बाप्पा खासदार झाले तर काय करायला पाहिजे त्यांनी आपल्या किनगावसाठी?
काय चांगला लोकसभाची निवडणूक आहे, खासदारकी म्हणून असती तर समज बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करायला पाहिजे.
नाव सांगा आपलं.
बाळासाहेब नामदेव.
बरं, राहणार किनगावचेच का?
हा, किनगाव.
बरं बरं. कसं आहे वातावरण गावामध्ये?
चांगलं आहे वातावरण.
बरं बरं. कोण बीड जिल्ह्यासाठी कोण खासदार पाहिजे आपल्याला?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बरं बरं. का कारण असावं बरं बजरंग बाप्पाला पहिली पसंती आपली?
काय भाजपने तर काय आम्हाला सगळे सोरेच काही बोलले नाही, नुसतं घुली देत. काल तर मोदी काय बोलले ऐकलं आपण, काय याचं काय आपलं, त्याच्यामुळे बजरंग बाप्पालाच हाणायचं मत.
काय अपेक्षा आहेत बाप्पाकडून?
बाप्पा कोण हे सगळे सोरे संदर्भात बोलते ना बाप्पा थोडी. हाय आमचा कॅन्डिडेट आहे मराठा उमेदवाराचा.
बरं, इतर नेते जी बीड जिल्ह्याचे आहेत, विविध पक्षाचे आजी माजी सगळे पंकजताईच्या पाठीमागे आहेत. कशी म्हणजे ते असं मत आहे की पंकजताई जर निवडून आल्या तर बीड जिल्ह्याचा विकास होऊ शकतो, पंकजताईच विकास करू शकतात.
नाही नाही, विकास काय पहिला कुठं काय विकास केला? पहिले 10-15 वर्ष तेच होते ना, काय विकास केला? आमच्या एक रुपया नाही आला.
किती विमान आला, वीजचा नाही आला, बाईक
पीक विमा नाही, काय नाही. नेते जरी तिकून आले पंकाच्या कोण तरी सरी जनता बाप्पा कोण.
1 रुपया
हा, खासदार सुद्धा निधी देणे रुपया नाही खरीच. टीव्हीवर बघितलं ना तुम्ही काय?
बरं, प्रीतम ते आलत्या का 10 वर्षामध्ये गावात कधी?
नाही नाही, गावात तोंडच बघितलं नाही गावाले गावात काहीच नाही, समुद्रच नाही.
आता काही प्रचारासाठी काही यंत्रणा कुणीच नाही आलं.
नाही नाही, काय नाही, काय नाही, कोणीच नाही, कोणीच नाही, नाही नाही, कोणीच नाही.
गेवराईचे नेते देखील नाही आले गावात.
बॅनर लावलेत, कुणीच नाही आलं इकडं. हो,
किती मतदान होऊ शकते बजरंग बाप्पाला गावातून?
90-95% मतदान होईल गावात. हो, धन्यवाद.
धन्यवाद. या बोलणार असलं या. हां हां हां. सांगा आपलं.
सीताराम चाळक, किनगाव.
राहणार कुठले? बरं बरं. कसा खासदार पाहिजे बीड जिल्ह्याला आपल्याला?
आपले बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासारखे.
बजरंग बाप्पाला राजकीय अनुभव नाही बीड जिल्ह्यासाठी, म्हणजे त्यांचं एवढं योग
ज्यांना राजकीय अनुभव त्यांनी काहीच केलेलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला हेच पाहिजे बजरंग बाप्पा.
काय केलं पाहिजे बजरंग बाप्पांनी? म्हणजे जो खासदार होईल त्यांनी काय केलं पाहिजे बीड जिल्ह्यासाठी?
काय आता नवीन नवीन पर हे कंपन्या फिंपन्या आणल्या तर चांगलंच होईल, शेतकऱ्याचं साठी थोडंफार केलं तरी चांगलंच.
पंकजताई म्हणतात एकदा संधी देऊन पहा, मी खूप मोठा विकास करेल बीड जिल्ह्याचा.
10-15 गेलं, 10 कशाला 15 वर्ष झालं ना त्यांचं. काय केलं आहे 15 वर्षात त्यांनी?
त्यांच्याकडे जेव्हा मंत्रिमंडळात होते तेव्हा त्यांनी बीड जिल्ह्याचा खूप मोठा विकास केला आहे असं बोलतात पंकजताई.
कोणता केला, कोणता केला त्यांनी सांगा ना मला.
हे रस्ते, लोकांना, गोरगरीब लोकांना शासनाच्या योजना मंजूर दिल्या.
रेल्वे नाही आली, काही नाही.
रेल्वे बी आली म्हणतात, झाले म्हणले पूर्ण काम कंप्लीट.
बीडला आली काय?
आली जवळजवळ बीडच्या.
कुठं?
आता जर निवडून दिल्या संधी जर भेटली तर बीडला येईल रेल्वे.
नाही येणार, नाही येणार. आमच्या तर येत नाही, तुमच्या तर नाही येणार. तुमचे तर गेले जात, पण आमच्या सुद्धा येऊ शकत नाही. पंकजा जायच्या हाताने बस. बाप्पा आणणार.
आपली नाराजगी पक्षावर का वैयक्तिक ताईवर आहे?
अक्षरच आहे,
पक्षावर, पक्षावर, पक्षावर बी आणि त्यांच्यावर बी थोडीफार.
जातीवाद करते.
धन्यवाद.